dharashivचा लोकसभेचा उमेदवार जाहीर होण्याआधीच आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालंय. बेरोजगाराचा खासदार केला पण तोही अपयशी ठरला अशी खरमरीत टीका मंत्री तानाजी सावंत यांनी खासदार omrajenimbalkar यांच्यावर केली. तर सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून लोकांची कामं केलीत असं प्रत्युत्तर खासदार निंबाळकर यांनी दिलंय.
पण 2019 ते 2024 पर्यंत खासदार म्हणून एक रिस्पॉन्सिबिलिटी असते, जिल्ह्यासाठी काम करण्याची एक संधी असते. केंद्रातल्या हजारो कोटीच्या योजना जे केंद्र शासनानं संपूर्ण भारतभर दिलेले आहेत त्याच्यातली मी प्रत्येक वेळेस तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी बोललेलो आहे, प्रत्येक वेळेस त्यांना तुमच्या माध्यमातून चॅलेंज दिलेलं आहे. एक अशी मोठी योजना माझ्या आकांक्षित जिल्ह्यासाठी केंद्राची त्यांनी आणली का? आणली असेल दाखवावी, मी माझे शब्द माघारी घेतो.
रेल्वेचे अधिकारी असतील, महसूलचे कर्मचारी असतील, अगदी महिन्याला त्या ठिकाणी बैठका ठेवून ह्या कामाला सुद्धा कशा पद्धतीनं गती त्या ठिकाणी देता येईल हेही काम मी माझ्या खासदारकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णत्वास न्यायचं काम केलं. dharashiv जिल्ह्यातलं 1982 पासून जे शासकीय महाविद्यालय प्रलंबित होतं ते करण्यात त्या ठिकाणी यश आलं.